परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 28 जानेवारी. मौनाचे महत्त्व. आळंदीला नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या मठामध्ये बडबड वृथा का करावी, मौन्य मुद्राची धरावी, सोहम शब्दाची जपावी पवनमाळ ही ओवी लिहिलेली आहे. मौन्य मुद्रा याचा अर्थ वाचेचे, तर्काचे, मनाचे, चित्ताचे मौन. बाहेर धावणारे सर्व विचार बंद करून आपल्या सहज श्वासावर सोहम शब्दाचे केवळ आलंबन धरावे असा या ओवीचा अर्थ आहे. मौन हा शब्द नकारात्मक असून तो सुचवतो की अभिव्यक्ती बंद व्हायला हवी. मौन राखणे याचा अर्थ जागृत असताना आपल्या सगळ्या अभिव्यक्ती बंद करू शकणे. आपण जागे असतानाच वाणी बोलली नाही, मन बोलले नाही, चित्ताने चिंतन केले नाही, बुद्धीने तर्क केला नाही आणि अंतःकरण वृत्ती देखील निस्तरंग शांत झाली, अशी स्थिती म्हणजे मौन्य मुद्रा. मी असे पाहिले आहे की ध्यानाच्या साधनेने मनाकडे किंवा विचारांकडे वेगळेपणाने, साक्षीत्वाने पाहून विचार कमी होतात, नाहीसे होतात, वासना नाहीशा होतात, देहभाव नाहीसा होतो. मन नाहीसे झाल्यामुळे एक प्रकारचे मौन साधले जाते. संकल्पाच्या योगाने देखील, दृढ संकल्पामध्ये देखील मौन साधण्याचे सामर्थ्य आहे. नामस्मरणाचे वेळीही संकल्प करून बसावे. विचार उठू द्यायचे नाहीत. उठले तर विचारांकडे दुर्लक्ष करायचे. विचाररहित स्थिती असेल तरी आता विचाररहित अवस्था आहे असाही विचार उठू द्यायचा नाही. असा सराव जो रोज करतो त्याला नामस्मरणाच्या वेळी केवळ संकल्पाने मनाचे, चित्ताचे, तर्काचे मौन साधता येते. एरवी मात्र ध्यान अथवा नामस्मरणाच्या वेळी मन चालूच राहते. अगदी स्तोत्रपठणाच्या वेळी देखील मन इतस्ततः फिरत राहते. मला आठवते की पूर्वी मी ठरवायचो की मारुती स्तोत्र पूर्ण होईपर्यंत दुसरा विचार उठू द्यायचा नाही. पण असा निश्चय केला तरी काहीतरी विचार उठायचाच.
आपणही अनुभवले असेल, dhyan, naam, स्तोत्रपठण, भजन, ज्ञानेश्वरी पारायण अथवा इतर सद्ग्रंथांचे वाचन अशी कोणतीही उपासना करताना ती क्रिया चालू आणि मन हळूच तिथून निसटून कुठेही फिरत राहते. मन थांबवण्यासाठी प्रभावशाली उपाय म्हणजे रोज नियमित ध्यानाला बसणे. अशा ध्यानाच्या नियमित बैठकीनेच हळूहळू मनाचा निग्रह, मनाला आवर घालण्याचा सराव होऊ लागतो. मग साधक साधनेच्या वेळी मन आवरू शकतो. याचा अर्थ मन उठतच नाही का? तर मन उठणे आणि विचार निर्माण होणे बरेच कमी होते असे मी उत्तर देईन. विचारांची गती बरीच कमी होते याचा अर्थ साधारणतः 3-4 सेकंद गेल्यानंतर एखादी वृत्ती उठते. एका मिनिटामध्ये आपल्या मनामध्ये अंदाजे 15 वृत्ती उठतात आणि ध्यानामध्ये जर उत्तम साक्षीत्व साधले तर हळूहळू वृत्ती उठणे कमी कमी होते. इतके की कधीकधी एक मिनिटामध्ये एखाद दुसरीच वृत्ती उठते. क्वचित वृत्तीच उठली नाही असे मिनिट 1.5 मिनिट देखील जाते. अशावेळी मन, बुद्धी, चित्त, अंतःकरण सर्व मौन शांत होतात. वाणीचे तर मौन आहेच, पण मन थांबलेले आहे, तर्क थांबलेला आहे, चित्त वासनेपाशी घोटाळत नाही, अंतःकरण वृत्ती नाहीशा होऊन जीवात्म्यापाशी जाऊन थांबल्या आहेत. आता केवळ अस्तित्व उरले आहे. अशी स्थिती क्षण क्षण अनुभवताना हळूहळू ती वर्धिष्णू होते आणि मग त्या स्थितीत एक परमात्म तत्वच शिल्लक राहते, सुखस्वरूप. रोज नियमित ध्यान करून आपल्या संकल्पाने, निग्रहाने आणि अंतर्बळाने साधक अशा प्रकारे अंतरात मौन साधून परमात्म्याशी एकरूप होऊन हळूहळू सुखसमाधानाला प्राप्त होतो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.